सांगलीच्या श्री गणपती पंचायतन संस्थानाच्या सरकारी गणपती उत्सवाला आजपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली सकाळी गणेश मंदिरातून दरबार हॉलपर्यंत सरकारी गणपतीच्या श्रींची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली त्यानंतर राजवाडा परिसरातील दरबार हॉल येथे सरकारी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आले गणपती बाप्पा मोर्याच्या जयघोषात परिसर दनाणून गेला पारंपरिक वाद्याच्या गजरात घराघरात आणि सार्वजनिक गणेश मंडपात गणेशाचं आगमन उत्साहात झाले तरुणाईचा प्रचंड उत्साह डोक्याला टोपी घालून उत्सव मूर्ती सावरत घंटीचा निनाद करीत कुटुंब वत्सर सांगलीकरांचा बाप्पांचा जयघोष सुरू होता गणपती संस्थानाचे युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते सरकारी गणपतीची प्रतिष्ठापनेची आरती करण्यात आली यावेळी श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन राणीसाहेब राजलक्ष्मी पटवर्धन आणि राजकन्या पौर्णिमा पटवर्धन व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांची विशेष उपस्थिती होती आजपासून सरकारी संस्थानाच्या गणपती उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली पुढील पाच दिवस दरबार हॉल हो येथे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजनसुद्धा करण्यात आले दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत दरबार हॉल हो येथे सांस्कृतिक व विविध गाण्यांचे कार्यक्रमसुद्धा होत आहेत या कार्यक्रमांचा सर्व सांगलीकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांनी केले दरवर्षीप्रमाणे यंदाच्या उत्सवाची सुरुवात आज झालेली आहे सांगलीकरांच्यासाठी गणपती उत्सवाची सुरुवात आजपासून सुरू झाली आहे मूर्तीची प्रतिष्ठापनाही झालेली आहे आज आणि आत्तापासून काही सुंदर सुंदर संगीत आणखीन कार्यक्रम सुंदर केले त्याचा सगळ्यांनी त्याच्यात भाग घेऊन आनंद घ्यावा काय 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 नेहमी आम्ही म्हणतो सांगलीकरांची भरभराट गणपती बाप्पा मोरया या एकदा फक्त मनापास गणपती बाप्पा, बाप्पा।, बाप्पा मोरया आणि शुभेच्छा द्या गणपती सांगलीकरांना आमच्या तर्फे सर्वांना शुभेच्छा मना